तर स्वागत आहे तुमचं या सृष्टीतल्या सगळ्यात युनिक ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि आज मी जसं तुम्हाला म्हणलं होतं की मी तुम्हाला युनिक व्हॉइस रेकॉर्डर्स दाखवणार, तर ते आज मी दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर एक दोन गोष्टी पण दाखवणार. पण सगळ्यात पहिल्यांदा मला हे जे माझे दोन वॉच आहेत जे माझे सगळ्यात फेवरेट आहेत, ॲक्च्युली हे पण आहे, पण हे दोन जास्ती आहेत, तर हे मी आता पहिले सगळ्यात पहिले जातं ते रिपेअरिंगला टाकणार आहे. आयो बघ, चल bye. Okay, so as per our discussion मी तुम्हाला कमिट केलं होतं की मी तुम्हाला दोन व्हॉइस रेकॉर्डर दाखवणार आहे. आणि त्यानंतर हा मी एक टॅब घेतला आहे, रील वगैरे एडिट करण्यासाठी घेतलं आहे, कारण ट्रॅव्हल करताना फोनमध्ये वगैरे जर एडिट करायचं झालं तर डोळे खूप दुखतात आणि त्यानंतर लॅपटॉप घेऊन फिरणं म्हणजे पॉसिबल होत नाही खरं तर. तर मी त्यासाठी रील वगैरे एडिट करण्यासाठी हा टॅब घेतला आणि हा आहे OnePlus Lite. ह्याच्यात एक दोन अजून मॉडेल आहेत, पण हा लेटेस्टवाला वाटला म्हणून मी हा घेतला. आणि डिस्प्ले वगैरे तर जर बोललं तर डिस्प्ले वगैरे एकदम चांगला आहे याचा. आणि जे जे मला सॉफ्टवेअर लागतात ते ते आरामात ह्याच्यात रन होतात. जसं की मी इथं हे 3-4 सॉफ्टवेअर आहेत ते वापरतो रील वगैरे एडिट करण्यासाठी, किंवा कॅनवा वापरतो जे थंबनेल वगैरे असतात ते एडिट करण्यासाठी. आणि हे जे सगळे सॉफ्टवेअर ते ॲक्च्युली मी विकतच घेतलेले आहेत, ह्यातलं कुठलंच फ्री सॉफ्टवेअर नाही आहे. आणि मी कुठलं क्रॅक पण सॉफ्टवेअर कधीच वापरत नाही, कारण असं व्हायचं की पूर्ण व्हिडिओ एडिट केला आणि नंतर ते क्रॅक सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, सगळा व्हिडिओ गेला. त्यापेक्षा पेड सॉफ्टवेअर वापरतो मी, रिसर प्ले स्टोअरवरून घेतलेले. तर आणि त्यानंतर हा जो टॅबलेट आहे हा वर्थ it आहे का नाही, तर आता एक महिना झाला मी हा टॅबलेट वापरतो आहे. तर एक महिन्यात याचा परफॉर्मन्स असा आहे की समजा 1.5 तास जर चार्ज केला तर 2 दिवस ह्याची बॅटरी आरामात टिकते. आता बघा, आत्ता 75% बॅटरी आहे, मी काल चार्ज केला आहे आणि ह्याच्यावर मी 2 माझे मोठे व्हिडिओ आणि 5 रील एडिट केलेत कालपासून, आणि आत्ता पण मी एडिटिंगच करत होतो. तर वर्थ it आहे, याचा जो बॅटरी बॅकअप आहे तो चांगला आहे. आता बारी आहे व्हॉइस रेकॉर्डरची. ते सगळ्यात पहिल्यांदा बघा, हा एक व्हॉइस रेकॉर्डर आहे आणि ह्या आरामात एक 6 तासाचा बॅटरी बॅकअप देतो तुम्हाला. आणि ह्याला यूज करण्यासाठी काय इथं ऑन ऑफचं बटन, जसं आपण बटन चालू केलं व्हॉइस रेकॉर्डिंग चालू झाली, काम झालं, बटन बंद केलं, इथं बटन आहे, ठीक आहे. तर इथे बटन आहे ऑन ऑफसाठी, ऑन केलं ऑफ केलं एकदम इझी आहे. आणि ह्याला बघण्यासाठी काय करावं लागतं, सिम्पली लॅपटॉप बिपटॉपला तुम्ही कनेक्ट करू शकता आणि आरामात बघू शकता. त्यानंतर हा जो आहे बघा पेनड्राईव्हसारखाच दिसतो आणि हा व्हॉइस रेकॉर्डर आहे. त्यानंतर जर छोटावाला याच्यापेक्षा जर व्हॉइस रेकॉर्डरची रिक्वायरमेंट असेल तर बघा हा एक व्हॉइस रेकॉर्डर आहे, ठीक आहे. तर हा एकदम छोटासा असा एक व्हॉइस रेकॉर्डर आहे आणि ह्याची जी बॅटरी बॅकअप आहे तुम्हाला तो आरामात 8 तासाचा देईल आणि ह्याला पण यूज करणं खूप इझी आहे. बघा सिम्पली इथं बटन आहे, बटन ह्या साईडला केलं ऑन झाला, बटन ह्या साईडला केलं ऑफ केलं ऑफ झाला, ऑन केलं ठेवलं, रेकॉर्डिंग झाली, तुम्ही नंतर ऐकू शकता, लॅपटॉपला वगैरे तुमचं कनेक्ट होऊ शकतं. नाहीतर ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये एक कॉर्ड तुम्हाला हेडफोन पण मिळतो, तर हेडफोन याला लावून जे काय कॉल रेकॉर्डिंग झाली तुम्ही आरामात ऐकू पण शकता. तर असे काही युनिक आहेत आयटम की जे व्हॉइस रेकॉर्डर आहेत, बऱ्याच लोकांना कामाला येतात महत्त्वाच्या महत्त्वाच्या कामासाठी. आणि त्यानंतर जर टॅबलेटचा जर आपण विचार केला तर हा जो टॅबलेट आहे तो 18,000 रुपयाला होता, पण मला ॲक्च्युली पडला आहे 16,000 रुपयाला क्रेडिट कार्डमुळं. आणि त्यानंतर मी ह्याच्यावर काहीतरी ॲक्सेसरीज पण घेतलेत काय काय, जसं की हे कवर, मी ह्याच्याबरोबर एक कवर घेतलं आणि एक ही पेन्सिल घेतली. ठीक आहे, ही ॲक्च्युली युनिव्हर्सल पेन्सिल आहे, ही कुठल्या पण टॅबलेटला चालते. ठीक आहे, बघा ही पेन्सिल आहे आणि डबल टॅप केला चालू, डबल टॅप केला पेन्सिल बंद. जोपर्यंत आपण ही पेन्सिल चालू करत नाही तोपर्यंत त्या पॅडवरती यूज होत नाही ॲक्च्युली पेन्सिल. आणि त्यानंतर जर पूर्वी जर आपण बघितलं तर पूर्वी आपण साधी पेन्सिल वापरायचो, आता पेन्सिल पण अपडेट झाली, सगळं काय आजकाल अपडेटच होत चाललं आहे. पेन्सिल काय पेन्सिल पण अपडेट झाली. आणि त्यानंतर जर विचार केला तर हे कवर आणि ह्याच्यावरचं स्क्रीन गार्ड मला दोन्ही मिळून 1000 रुपयाला पडलं आणि पेन्सिल काहीतरी 1800 रुपयाला मी घेतली होती. त्यानंतर मी त्याच्याबरोबर एक कीबोर्ड पण घेतला आणि एडिटिंगसाठी सोपं जावं म्हणून. आणि कीबोर्ड खूप भारी आहे, लाईट वगैरे लागतात, लाईट चेंज पण करू शकतो आपण, बंद करू शकतो. तर हा एडिटिंगसाठी काय मी छोटा कीबोर्ड घेतला आहे आणि हा ब्लूटूथचा एक माऊस पण घेतला आहे. हो, आणि मी काय करतो नॉर्मली ह्याच्यासाठी एक स्टँड पण घेतलं आहे. तर हे बघा दाखवतो मी, तर मस्तपैकी असं ठेवतो इथं स्टँडवरती आणि रील वगैरे जे काय आहेत ते मी आरामात एडिट करतो. तर असा काही सेटअप मी रील एडिट करण्यासाठी घेतला आहे इथं आणि ह्यानी बराच माझा टाईम वाचतो आणि मला तर वरतीच वाटलं म्हणून मी हे सगळं घेतलं. बाकी माझ्याकडं लॅपटॉप पण आहे आणि एक मोठा कम्प्युटरचा सेटअप पण आहे, मास्टर कम्प्युटरचा, ज्यात की मी माझे मोठे मोठे व्हिडिओ एडिट करतो. आणि बाकी रील आणि छोटे व्हिडिओ एडिट करण्यासाठी तर हा सेटअप मला बेस्ट वाटतो. आणि कसं आहे, कुठेही कॅरी पण करू शकतो मी याला, पाहिजे तिथे नेऊ शकतो हा सेटअप. पण माझा मोठा सेटअप कुठेही नेऊ शकत नाही, म्हणून मला एक फ्लेक्झिबल सेटअप हवाच होता, म्हणून असा काही एक मी छोटासा सेटअप घेतला आहे. आता बऱ्याच लोकांना वाटतं की ह्याच्यापेक्षा लॅपटॉप का नाही घेतला, पण लॅपटॉप मोठा असतो मित्रांनो, किती जरी मोठा घेतला तरी तो एवढा जाड तरी एवढा तरी लॅपटॉप येणारच आहे कमीत कमी. पण त्यापेक्षा हे कसं आहे, एकदम छोटंसं डिव्हाइस आहे, कुठेही कॅरी करू शकता, कुठल्याही बॅगमध्ये टाकू शकता आणि एकदम लाईट वेट. तर असा काही माझा छोटासा प्यारासा सेटअप आहे रील एडिट करण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आणि जर विचार केला या कीबोर्डचा तर ॲक्च्युली कीबोर्डची प्राइसिंग चालू होत होती 1100 रुपयापासून, पण 1100वाला मला एवढं काही वरतीत वाटलं नाही का, त्याची क्वालिटी, प्लॅस्टिकची जी क्वालिटी वगैरे ती तेवढी चांगली होती. पण मला 2100, मी ॲक्च्युली 2100 रुपयाला घेतलं, याची मला क्वालिटी वगैरे चांगली वाटली. आणि त्यानंतर जर विचार केला स्टँडचा, हे ॲक्च्युली फ्लेक्झिबल स्टँड आहे, कसं पण आपण ठीक आहे, तर हे टॅबलेटसाठीच असतं जास्ती करून. तर हे प्रोटॉनिकचं स्टँड मला वाटतं काहीतरी 600 का 700 रुपयाला मी घेतलं होतं. आणि विचार केला या पूर्ण रीलच्या सेटअपचा, तर एक 20,000 रुपये ते 21,000 रुपयाचा पूर्ण सेटअप मी घेतलेला आहे. आणि हे घेणं वर्थ it आहे का नाही, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की समजा हा सेटअप माझ्याकडे, मी हा कंटिन्यू कॅरी करतो माझ्याबरोबर कुठं पण गेला तर. मला एखादं कंटेंट सापडलं, मला एखादा आयडिया आला, तर मी पटकन तिथं रील एडिट करतो, व्हिडिओमध्ये ॲक्च्युली मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतो, टॅबलेटवर टाकतो, टाकला, पोस्ट झाली, तर अशा माझ्या पोस्ट वाढतात. आता जर तुम्ही माझ्या मेन चॅनलला बघितलं असेल तर कंटिन्यू मी पोस्ट टाकतो, कारण हे फ्लेक्झिबल सेटअपच आहे माझ्याकडं. मी डिपेंडच नाही की मला ऑफिसमध्येच जायचं, ऑफिसमध्येच एडिट करायचं आहे, ऑफिसमध्येच रील शूट करायचे, तसलं बॅरिगेट्सच नाही आहेत. रील शूट केली, ह्याच्यात टाकली, एडिट केली, बस बूम. तर ह्याने काय होतं, माझे कंटेंट मी विचार केला ना मागच्या वेळेचा आणि आत्ताचा जर विचार केला तर आत्ता माझा कंटेंट मी खूप टाकलेला आहे यूट्यूबवर, फेसबुकवर, जे काही ऑनलाईन माझे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर. तर असं एक फ्लेक्झिबल सेटअप असावं, म्हणजे आपलं एक जशी आयडिया आली तसं आपण रील बनवली, व्हिडिओ बनवला आणि पोस्ट केली, तर ह्याने आपली जी पोस्टिंग आहे ती खूप वाढते. आणि हो, एक मेन गोष्ट तर सांगायची राहिलीच, टॅब, कीबोर्ड, माऊस हे सगळं कॅरी करण्यासाठी मी एक बॅग पण घेतली आहे. लेदरची बॅग आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. आणि साधारण ती बॅग मी एक 2100 रुपयाला काहीतरी घेतली होती, 1900 का 2100, आता मला नक्की आठवत नाही आहे. तर आणि ह्या बॅगमध्ये सगळं आरामात कॅरी करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये ना ॲक्च्युली टॅबलेट ठेवण्यासाठी बघा इथे एक वेगळा कप्पाच आहे, इथे टॅब बसतो. जसं लॅपटॉपसाठी कप्पा असतो लॅपटॉप बॅगला, तसं इथे एक वेगळा कप्पाच आहे टॅबलेट ठेवण्यासाठी. तर आरामात हा टॅबलेट विथ कवर ह्याच्यात आरामात बसतो आणि ही बॅग आरामात कुठेही मी कॅरी करू शकतो. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की मी कॅरी करतो, बाईकवरती असू दे, गाडीत असू दे, कुठं पण असू दे, आरामात मी असं लावतो निघून जातो, बस that's it, एकदम इझी. आणि बॅगची फिनिशिंग वगैरे पण चांगली, तर कॅरी करायला पण बेस्ट वाटतं एकदम. तर आता मग अशी घरी आलतो आणि आता घरी आल्यावरती आईला घेऊन चाललोय मंदिरात आम्ही तिघं. काय म्हणते आई? फायनली मंदिरात आता पाय पडून आम्ही निघालोय घरी. पडली का पाय? तर मंदिरात नाही तर आम्ही पाणीपुरी आणली. आई कशी पाणीपुरी?
अतिशय छान. या खायला पाणीपुरी, सर्वांनी या खायला पाणीपुरी.
तर आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथंच एंड करतोय. भेटूयात लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.